जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, एका बाजूला मंगेश साबळेसारखा एक हरहुन्नरी नेता, युवा नेतृत्व, सरपंच साहेब या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत असताना दुसरीकडे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराच्या बातम्या फोफावत आहेत. महाराष्ट्र सलग दोन तीन वर्षापासून भ्रष्टाचारामध्ये अव्वल स्थानावरती आहे. मग शासन काय झोपलेलं आहे का? कुठं कुठं भ्रष्टाचार होतोय, कशा पद्धतीनं होतोय? आणि भ्रष्टाचार करणारी मंडळी ही सर्वसामान्य नाही, तर राजकारणीच लोक जास्त मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी करत आहेत. एकीकडे शेतकरी दुष्काळाने होरपळत असताना, महाराष्ट्रावरती एवढं मोठं संकट पुराचं आलेलं असताना शासनाने शेतकऱ्याच्याच खिशाला या ठिकाणी कात्री लावलेली आहे आणि शेतकऱ्याच्याच ऊसाचा दर टनाला पंधरा रुपये भाव कापून शासन काय सिद्ध करणार आहे त्या शासनाचं शासनालाच माहीत. पण आमचंच द्यायचं आणि घ्यायचं आणि आम्हालाच द्यायचं, हा फंडा शासनाने कुठून आणला? या हाताने घ्यायचं आणि त्या हाताने वाटायचं, असं शासनाने ठरवून या ठिकाणी शेतकऱ्यांची पिळवणूक मोठ्या प्रमाणात करायचं ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांचं लुटायचं आणि राजकारण्यांमध्ये आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये वाटायचं, हे धोरणच या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं ठरवल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि माझी शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय द्या, गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्या. मंगेश साबळेसारख्या व्यक्तिमत्वाचं जीव या ठिकाणी टांगणीला लागलेला आहे. तुम्हाला लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यावरती सोडवणूक करायची आहे. धन्यवाद.